श्रोते हो नमस्कार. मी डॉक्टर अर्चना थोरात आणि आकाशवाणी सांगलीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज माझ्यासोबत मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध कथाकार, फुले आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर आहेत. त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
रविवारी सरांचा अमृत महोत्सवी समारंभ संपन्न होणार आहे आणि ज्येष्ठ भाषातज्ज्ञ जे आहेत डॉक्टर गणेश देवी यांच्या हस्ते त्यांच्या या पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाचा सोहळा शांतिनिकेतन इथं संपन्न होणार आहे. त्या निमित्ताने आज सरांबरोबर त्यांचा जीवनप्रवास उलगडण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करणार आहे. तर सर, गप्पांची सुरुवात आपण करूया तुमच्या मूळ गावापासून. तुमचं मूळ गाव कोणतं आणि प्राध्यापक होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तर तो प्रवास कशा पद्धतीनं घडला हे जाणून घ्यायला मला आणि रसिक श्रोत्यांना नक्की आवडेल.
एक गोष्ट स्पष्ट आहे की कोणत्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे प्रामुख्याने दोन घटकांनी बनते. एक त्याची हेरिडिटी किंवा वांशिकता म्हणतो, म्हणजे उपजत त्याच्या काही ज्या काही गुण असतील ते, आणि दुसरं आहे ते त्याचा एन्व्हायरमेंट म्हणजे वातावरण. वातावरणाच्या दृष्टीनं मी फार समृद्ध आहे. याचं कारण असं की मला दोन गावं मिळाली. एक माझ्या वडिलांचं गाव म्हणून पाचेगाव बुद्रुक, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर. या गावचे दोन ओळीमध्ये मी वैशिष्ट्य सांगेन की हे अतिशय क्रांतिकारक गाव आणि अस्पृश्य समाज आणि स्पृश्य समाज यांच्यामध्ये संघर्ष झाला आणि त्यातून त्यांच्यामध्ये समता आता प्रस्थापित झालेली आहे. म्हणजे मी माझं जे मूळ गाव आहे ते संघर्षातून समतेकडं आलेलं असं आहे. तिथला जो बौद्ध समाज आहे तो खूप प्रगत आहे. म्हणजे एका वाक्यात असंही म्हणता येईल की तिथला बौद्ध समाज शिकायला लागलेलं बघून गाव शिकायला लागलं, असा एक कंगोरा माझ्या एन्व्हायरमेंटचा आहे.
बर.
परंतु माझा सगळा जन्म आणि मॅट्रिकपर्यंत शिक्षण गेलं ते झालं ते हरोली, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. या गावचं दुसरं टोक वैशिष्ट्य, हे गाव प्रामुख्यानं वारकरी संप्रदायाच्या प्रभावाखाली असलेलं पहिलवानकीचं गाव आणि त्यामुळे समन्वयातून समतेकडं आलेलं हे गाव. आणि त्यामुळे हरोली गावामध्ये माझे मित्र असतील, माझे शिक्षक असतील, हे सगळे एका एकजिनसीपणानं वागले, बंधुभावानं वागले. याचा पुढे मला आयुष्यामध्ये खूप मोठा लाभ झालेला आहे. म्हणजे आज पंच्याहत्तरीमध्ये मला नम्रपणे कबूल करावं लागेल की कोणत्याही माणसाशी संवाद करताना, संबंध ठेवताना त्याची जात कुठली, त्याचा धर्म कुठला हे माझ्या डोक्यात कधी फारसं येत नाही. त्याचं कारण हरोली गावनं दिलेले माझ्यावरती हे संस्कार आहेत असं मला वाटतं. हायस्कूलमध्ये चव्हाण सर नावाचे एक उल्लेख मी मुद्दाम करेन, मराठा समाजाचे शिक्षक होते. मॅट्रिकनंतरचे ते बी एपर्यंतचे ते माझे पालक होते.
आणि मग बी ए झाल्यानंतर एम एला मी आल्यानंतर माझे चुलते होते सांगलीमध्ये, त्यांच्याकडं आलो. आणि मग त्यांची एक इच्छा होती की मी कार्यकर्ता व्हावं, म्हणजे नोकरीमध्ये अडकू नये.
बरं.
मी पाचेगावचा उल्लेख केला ना, ते पाचेगाव हे अतिशय क्रांतिकारकाचं, समाजसुधारकांचं वातावरण असल्यामुळे माझ्या चुलत्यांनाही वाटायचं की तू कार्यकर्ता हो. वडिलांचं काय तसं नव्हतं. वडील म्हणायचे तुला काय जे व्हायचं ते होईल. मग ते म्हणाले वकील हो. मग वकील काय म्हटलं, मला <laughs> मला न आवडणारा पेशा आहे. तर म्हटले मग शिक्षक हो, प्राथमिक शाळेचा शिक्षक हो, नाही तर विद्यापीठातला प्रोफेसर हो.
हं.
एम ए केलं आणि मग मी प्राध्यापक झालो. पहिली नोकरी माझी लिंगराज कॉलेज बेळगावला होती.
हं, हं.
त्याच्यानंतर मी विजापूरला गेलो आणि एक्क्याऐंशीला मी कोल्हापूरला आलो. आणि एक्क्याऐंशीला कोल्हापूरला आल्यानंतर माझ्या जीवनाला एक कलाटणी नाही म्हणणार पण गती मिळाली.
हं, हं.
एक तर फुले आंबेडकरी शाहूंच्या विचाराचा वारसा मला घरातूनच मिळालेला होता. घरातच चळवळ होती, माझे चुलते मोठे कार्यकर्ते. पण एक्क्याऐंशीला कोल्हापूरला आल्यानंतर एकदम त्याला गती मिळाली. म्हणजे मी माणगाव म्हणजे गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यामधलं, तिथे एकोणीसशे वीस साली शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली बाबासाहेबांची बहिष्कृत परिषद झाली होती समाजाची.
हं, हं. समत. हं.
आणि तिथे शाहू महाराजांनी जाहीर केलं होतं की तुमचा नेता तुम्हाला आता मिळालेला आहे आणि तो केवळ अस्पृश्यांचा नाही तर देशाचा नेता होईल असं म्हणून. तर त्याला एकसष्ट वर्ष झाल्यानंतर आम्ही तो मोठा महोत्सव केला एकोणीसशे ब्याऐंशीला.
हं, हं.
त्याचा मी सचिव होतो आणि त्यामुळे एका रात्रीत म्हणता येईल मी महाराष्ट्रात पोचलो.
अच्छा.
राजा ढाले तिथं आले होते, त्यांनी त्यांची दलित पॅन्थर बरखास्त करून महासंमेलन सुरू केली होती आणि ते ब्याऐंशीला माणगावची परिषद झाली आणि त्याच वर्षी मला त्यांनी महाराष्ट्राचा अध्यक्षही केला. इथंपर्यंत तो प्रवास माझा असा झालेला आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे तुमच्या जडणघडणीमध्ये ही दोन गावं खूप महत्त्वाची आहेत आणि त्या दोन गावांमधल्या परंपरांनी तुमच्यातला कार्यकर्ता पण घडवला आणि तुमच्यातला प्राध्यापक पण घडवला.
दोन गाव खूप महत्त्वाचे आहेत, खूप महत्त्वाचे म्हणजे हो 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 अगदी निश्चित.
आणि हे समाज जीवनातले वेगवेगळे मित्र असतील किंवा कार्यकर्ते असतील, तुम्ही काकांचा उल्लेख मघाशी केलात, तर आई-वडिलांची भूमिका तुमच्या या सगळ्या गोष्टींमध्ये काय होती?
हो हो. वडील माझे फार शिकले नव्हते, दुसरी तिसरी शिकले होते. परंतु माझे वडील म्हणून नव्हे, परंतु माझे वडील खूप वाचायचे. म्हणजे माझ्याकडं आलेलं पहिलं पुस्तक जर मराठी असेल तर ते माझे वडील वाचायचे आणि मग ते माझ्याकडे यायचे. आणि वडिलांचं केवळ वाचन नव्हतं तर फार अशी सखोल अशी दृष्टी होती.
एक संदर्भ सांगितला तर आपणाला आश्चर्य वाटेल, ऐंशी ब्याऐंशी का पंच्याऐंशी असेल साल, मला नीट आठवत नाही, परंतु प्राध्यापक अरुण कांबळे महाराष्ट्रातले नेते होते. त्यांनी रामायणातील सांस्कृतिक संघर्ष नावाचं पुस्तक लिहिलं. ते मी वाचायच्या अगोदर माझ्या वडिलांनी वाचलं आणि इथं सांगलीत आले की ते माझ्या घरी यायचे अरुण कांबळे. ते आले अरुण कांबळे प्राध्यापक आणि वडील माझे त्यांना म्हणाले, काय प्राध्यापक म्हणाले तुम्ही हा उकिरडा कशाला खोदला म्हटले. वडिलांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट सांगायला पाहिजे की आम्ही थोडेसे लहानपणी नाही म्हटलं तर बंडखोरच होतो, कवी होतो, क्रांतिकारक होतो आणि प्रेमिक होतो, त्यामुळे थोडं बंडखोर होतो. वडील म्हणाले एक दिवशी, तू बस म्हणाले, बसलो, की तू आमच्या मताप्रमाणे लग्न वगैरे काही करणार नाहीस, पण ज्या कोणा मुलीशी लग्न करायचं ते आम्हाला सांगून कर, कुणाचीही केलीस तरी आमचा त्याला विरोध नाही. म्हणजे आपल्या लक्षात येईल की वडील हे जगण्यानं क्रांतिकारक होते आणि आई आमची गृहिणी होती, तिच्याबद्दल काय फारसं, परंतु असं एक बॅकग्राऊंड होतं माझं.
हं, हं, हं.
म्हणजे वडिलांच्याबद्दल अभिमान वाटावा असे माझे वडील होते.
वा, म्हणजे वडिलांनी खरं तर असं म्हणू आपण की तो जो वारसा आहे वाचनाचा तो वडिलांकडून तुम्हाला मिळाला आणि ती वाचन संस्कृती जी आहे ती कार्यकर्ता म्हणून तुम्ही ती अंगीकारलीत आणि सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये वाचनाचा उपयोग खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने आपण केलात असं आपण म्हणूया.
हो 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 खूप त्याचा उपयोग करून घेतला. हो हो.
तर मघाशी बौद्ध समाजाचा उल्लेख केला गेला, तर बौद्ध धर्माचा स्वीकार असेल किंवा बौद्ध धर्माची दीक्षा असेल तर बौद्ध धर्म स्वीकार करण्यापाठीमागे किंवा बुद्धांनी दिलेलं कोणतं तत्वज्ञान तुम्हाला तुमच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं वाटतं?
एक तर आहे की जगामध्ये जे क्रांतिकारक तत्वज्ञ होऊन गेले त्यामध्ये एक नंबर गौतम बुद्धाचा आहे. आपल्याकडे शोकांतिका ही झालेली आहे की गौतम बुद्धाला धर्मसंस्थापक मानल्यामुळे फार मोठा तोटा झाला. गौतम बुद्ध हा धर्मसंस्थापक नाही आहे, तो जग बदलण्याचं क्रांतिकारक तत्वज्ञ आहे.
हं, हं.
जसं की मार्क्स होतं, जसं की लेनिन होतं, जसं की तिकडे अरिस्टॉटल, सॉक्रेटिस होते, त्यामधलं उच्च स्थान गौतम बुद्धाचं आहे, क्रांतिकारक तत्वज्ञान देणारं.
हं.
पण आपल्याकडे ट्रेडिशन अशी आली की पैगंबराचा एक धर्म, येशू ख्रिस्ताचा एक धर्म, गुरु नानकाचा एक धर्म आणि त्याच्यामुळे गौतम बुद्धाचा एक धर्म, असं नाही आहे. बेसिकली धर्म ही कॉन्सेप्ट आहे, तीच बुद्धानं नाकारलेली आहे.
हं, हं.
शोकांतिका ही झाली की जे नाकारले त्यातच आपण त्यांना बसवले, हा एक भाग. आता हे सगळ्या धार्मिक व्यवस्थेच्या चौकटीच्या बाहेर बुद्ध कसं आहे ते मी सांगेन. पहिली गोष्ट रॅशनल म्हणजे बुद्धिप्रामाण्यवाद.
हं.
प्रबोधन काळामध्ये युरोपमध्ये रेने देकार्त वगैरे या लोकांनी बुद्धिप्रामाण्यवाद सुरू केला. त्याच्या कितीतरी अडीच हजार वर्षापूर्वी एक दोन हजार गौतम बुद्धानं सुरू केला. दुसरा आहे ते नैतिकता. आणि नैतिकता ही सार्वत्रिक, असं नाही की या देशातली नैतिकता ते देशात चालत नाही, आजची नैतिकता काल चालत नव्हती, असं नाही.
हं.
सार्वत्रिक नैतिकतेचा सिद्धांत त्यांनी मांडला. तिसरी गोष्ट आहे ती ज्याला आपण म्हणू की प्रज्ञा, तेच रॅशनलिझमलाच आपण प्रज्ञा म्हणतो.
हं.
म्हणजे प्रज्ञा, नैतिकता आणि करुणा. म्हणजे गौतम बुद्धाचं चरित्र सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. गांधीजींना आफ्रिकेमध्ये वाईट वागणूक मिळाली, ते म्हणाले माझ्यासारख्या माणसाला इथं वाईट वागणूक, तर माझ्या देशात अस्पृश्यांना काय वागणूक. बाबासाहेबांना जातीयतेचे चटके बसले, त्यातून काय मार्ग काढायचा म्हणून त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला, संविधान लिहिलं. म्हणजे या दोघांच्या जीवनामध्ये अवहेलना आली, दुःख आली.
हं, हं.
गौतम बुद्धा तसं नाही आहे. गौतम बुद्ध त्या काळातल्या प्रथेप्रमाणे राजपुत्र होता, परंतु स्वतःच्या वाट्याला दुःख नाही आलं, दुसऱ्याचं दुःख बघून त्या दुःखावरती उपाय सांगणारा गौतम बुद्ध एक आहे.
हं.
आणि म्हणून प्रज्ञा, करुणा आणि नैतिकता, म्हणजे प्रज्ञाशील करुणा, ही मुख्य तत्वे गौतम बुद्धाची आहेत की ज्यांचा उपयोग एकूण मानव समाजाला होतो, तसा आम्हालाही झाला. मोहन कुलकर्णी नावाचा माझा सगळ्यात जवळचा मित्र, अलगोंडा पाटील माझा जवळचा मित्र, आणि मी कांबळे.
हं.
म्हणजे कांबळे, पाटील आणि कुलकर्णी हे सगळ्या गावाला माहीत असणारे आमची मैत्री. याचं कारण आहे गौतम बुद्धाचं तत्वज्ञान आम्ही स्वीकारलं व्यवहारामध्ये.
अगदी. आणि मला वाट
आणि बाबासाहेबांनी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धाला आधुनिक काळामध्ये प्रोजेक्ट केला. आणि बाबासाहेबांनी पहिल्यांदा गौतम बुद्ध हा धर्मसंस्थापक नाही तर तो क्रांतिकारक तत्वज्ञान देणारा तत्ववेत्ता आहे हे पहिल्यांदा बाबासाहेबांनी मानलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला ते कळालं.
खरंय. म्हणजे रक्तरंजित क्रांतीपेक्षा विचारांची आणि अ, बुद्धीनं लढणारी क्रांती जास्त महत्त्वाची असते.
हा, चांगला मुद्दा मांडला. हो, नाही नाही बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर काठमांडूला भाषण झालं नेपाळला, आणि त्यांचा विषय होता बुद्ध की कार्ल मार्क्स.
हं, हं. हं.
आणि त्यांनी सरळ सांगितलं, कार्ल मार्क्स तत्वज्ञान जग बदलण्याचं असलं तरी त्याची जी मेथडॉलॉजी आहे ती हिंसक आहे आणि त्याच्यापेक्षा चांगला इफेक्ट देणारी मेथडॉलॉजी गौतम बुद्धाची आहे. म्हणून बाबासाहेबांनी, बुद्धांनी, क्रांतिबा फुले, जेवढी हे बुद्ध, कबीर, फुले, शाहू महाराज आहेत ना, यांनी कुणीही हिंसा स्वीकारली नाही आणि समाज परिवर्तन केले.
हं, हं.
म्हणजे ही एक परंपराच आहे. म्हणून बाबासाहेबांनी मार्क्स नाकारला, त्याचं कारण हिंसेचा मार्ग त्यांना मान्य नव्हता.
अगदी. आणि मला असं वाटतं की बौद्ध धर्म जो आहे तो ज्या देशांच्या मर्यादा आहे त्या ओलांडून वेगवेगळ्या देशापर्यंत पोचण्याचं कारण नेमकं ते आहे की जिथं हिंसेला जागा नाही, जिथं प्रेम, करुणा, शील या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हो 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 ना, हो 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 नाही, त्याच्यामधली एक त्याच्यामधली एक तुम्हाला गंमत सांगतो. विंटरनिट्स नावाचा जर्मन थिंकर आहे, साहित्यिक विचारवंत आहे. त्यांना पहिल्यांदा हिस्ट्री ऑफ इंडियन लिटरेचर लिहिलं, भारताच्या साहित्याचा इतिहास तीन खंडात आहे.
हं.
पहिला वेदाचा आहे, दुसरा उपनिषद, तिसरा बौद्ध, जैन आणि तंत्रचा आहे. तुम्ही गौतम बुद्धाचा धर्म बाहेर गेला असं म्हटलं, त्यावर मला ते आठवतं. त्याने विंटरनिट्सना एक प्रश्न उपस्थित केला आहे की जैन धर्म भारताच्या बाहेर का गेला नाही, कारण बौद्ध आणि जैन एकाच वेळचे आहेत, साधारण तत्वप्रणाली तीच आहे.
हं, हं.
म्हणजे जैन धर्म भारताच्या बाहेर का गेला नाही आणि बौद्ध धर्म भारतात टिकला का नाही, असे त्याचे दोन प्रश्न आहेत आणि ते फार इंटरेस्टिंग आहेत.
हं, हं. अच्छा.
त्याचं कारण असं आहे की भारतामध्ये जी वर्णव्यवस्था होती, बुद्धाने वर्णव्यवस्थेला विरोध केला म्हणून ब इथून बाहेर गेला. आणि बाहेरच्या लोकांना वर्णव्यवस्था माहीत नाही ना, जातीव्यवस्था माहीत नाही ना, त्यांना फक्त थॉट, तत्त्वज्ञान माहीत आहे.
हं, हं.
त्यामुळे तिकडं आशिया खंडाच्याही बाहेर युरोप, अमेरिकेमध्ये सुद्धा गेलं. आणि जैनिझम झालं असं की त्यांनी चातुर्व्यवस्थेला फारसा विरोध केला नाही, त्यामुळे ते ते टिकून राहिले, असंही ते आहे.
हं, हं. अच्छा. तर आता या सगळ्या बौद्ध धर्मापासून चालू झालेला हा जो प्रवास आहे, तर चळवळीमध्ये तुम्ही दाखल झालात की कार्यकर्ता म्हणून चळवळीमध्ये काम करत असताना सामाजिक प्रश्न तर समोर दिसतच होते आणि त्याचबरोबरीनं आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं प्रतिनिधित्व करणं आणि सामाजिक परिवर्तन घडवून आणणं याचीही जास्त गरज त्या काळामध्ये होती.
हो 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 हो.
तर कोणकोणत्या चळवळींच्या माध्यमातून तुमचं नेतृत्व पुढे येत गेलं आणि चळवळीत काम करत असताना नेमका कुणाचा प्रभाव तुमच्या मनावर जास्त पडलेला?
एक तर मी मगाशी म्हणलं, एम एला मी सांगलीला आलो त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला आणि दलित पॅन्थरचं वारं सुरू झालं. त्याच्यामध्ये राजा ढाले होते, नामदेव ढसाळ होते, जवी पवार होते. पहिली चार पाच वर्ष मी कर्नाटकात होतो, वेगवेगळ्या विचारला. मी आलो इकडे, सुरुवातीला होतो प्रांतरच्या चळवळीमध्ये आणि राजा ढालेंचा प्रभाव माझ्यावरती जास्त.
बरं.
म्हणजे पॅन्थर फुटल्यावर नामदेव ढसाळ एका बाजूला आणि ढाले एका बाजूला, तर आम्ही ढालेंच्या बाजूने उभे होतो.
अच्छा.
पॅन्थर फुटल्यानंतर ढालेंनी मास मुवमेंट नावाची संघटना काढली, तिचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो.
हं, हं.
यापूर्वी उल्लेख केला तो माणगाव परिषद जी झाली ब्याऐंशीला, तिथलं माझं काम बघून ढाले माझ्यावरती प्रभावित झाले आणि त्यांनी मला महाराष्ट्र अध्यक्ष केला. त्याच्यानंतर ऐक्य झालं, पुन्हा भारिप बहुजन महासंघ, प्रकाश आंबेडकरच्या पार्टीमध्ये मी काम केलं आणि आता चौदापासून मी स्वतंत्र सेक्युलर आर्ट मुवमेंट चालवतो.
हं.
आपण मगाशी उल्लेख केला तसं की बुद्ध एक मॉडेल आहे. कशाचं मॉडेल आहे तर तुमचा विचार तुम्ही लोकांच्याकडे कसं पटवून देणार त्याचं मॉडेल आहे. कारण अर्ध्याहून अधिक जग आज बौद्ध धर्माचा स्वीकार करतं. बुद्धाकडे ना तलवार होती, ना संपत्ती होती, ना सत्ता होती. काय होतं तर फक्त डायलॉग. आणि याचा उपयोग मी आयुष्यात खूप करून घेतला. त्यामुळे आपण म्हणाला तसं मी प्रश्न सोडवताना कुठेही कटुता आलेली नाही.
हं, हं.
मी असे शेकडो प्रसंग सांगेन की प्रश्न सुटला पण कटुता आली नाही. याचं कारण एकमेव गौतम बुद्धाची संवाद शैली, तिचा माझ्यावरती प्रभाव खूप आहे. म्हणजे अंगुलीमाल तो तलवार घेऊन येतो तरी बुद्ध त्याच्याशी मौनपणे किंवा संवाद करून त्याला जिंकतो. गौतम बुद्धा इतकं नाही, पण काही त्याच्यातला अंश आम्ही अंमलात आणायचा प्रयत्न केला. आणि मग राजा ढालेंचा प्रभाव माझ्यावर खूप आहे, प्रकाश आंबेडकरचा राजकीय बाबतीत खूप आहे. पण आता ढाले तर नाहीच आहे, प्रकाश आंबेडकर आहेत, पण डायरेक्ट त्यांच्यावर मी काही पार्टीमध्ये नाही. परंतु मी चौदापासून सेक्युलर मुवमेंट आणि सेक्युलर आर्ट मुवमेंट, सेक्युलर कला मुवमेंट या दोन माध्यमातून मी आता चळवळ करतो आणि जवळजवळ पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे माझं कामकाज चालू आहे. आणि याच्यामध्ये दोन गोष्टी आम्ही करतो.
अच्छा.
एक, जे वाईट आहे ते कसं वाईट आहे आम्ही पटवून देतो एक, त्यामुळं हे वाईट आहे सोडून द्या म्हणायची गरज पण आम्हाला लागत. फक्त आमचं काम एवढंच आहे की मी करत आलो हे वाईट आहे, त्याला पूर्णपणे समजावून सांगायचे की हे वाईट आहे. एकदा वाईट आहे म्हटलं की तो आपोआप सोडून देतो ना, तुम्ही सोडून द्या म्हणायची गरजच नाही. ही एक मेथडॉलॉजी मी आणली. मध्यंतरीच्या काळामध्ये मग शिवाजी विद्यापीठाच्या कक्षेमध्ये एक प्राध्यापक संघटना आम्ही सुरू केली, फास्टा म्हणून, म्हणजे फुले शाहू आंबेडकर फुले आंबेडकर शाहू टीचर्स असोसिएशन.
हं, हं.
त्याचा मी प्रदीर्घ काळ अध्यक्ष होतो. रिटायर झाल्यावर मी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये असंख्य विद्यार्थ्याचे आम्ही प्रश्न सोडवले, प्राध्यापकाचे सोडवले सोडवले, पण विद्यार्थ्यांचे सोडवले ते केवळ डायलॉग किंवा संवादन शैलीच्या आधारावर असं मला वाटतं.
आणि मला वाटतं कार्यकर्ता किंवा नेता या दोघांकडं संवादशैली असणं गरजेची असते.
गरजेचं आहे. बरोबर, गरजेचं आहे, बरोबर,
त्याशिवाय समाज परिवर्तनाची भाषा आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येत नाही.
येत नाही, बरोबर.
आता एकीकडं चळवळीच्या निमित्तानं तुम्ही महाराष्ट्रभर लोक जोडत होतात आणि साहित्य क्षेत्रामध्ये कथांच्या माध्यमातून स्वतःचं नाव सुद्धा घडवत होतात.
हो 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 हो.
मग राजकारण, नेता असणं आणि साहित्यामध्ये कथासंग्रह लिहिणं किंवा कथांच्या माध्यमातून त्या प्रश्नांना भिडणं, हे दोन्ही ॲट the same time कसं काय बुवा घडवून आणलं?
त्याचे खरं तर मी कॉलेजला असताना आम्ही कविता करायचो, म्हणजे ते वयच असतं कविता करायचं, परंतु ते नंतर मी काही वाढवलं नाही. परंतु कथेकडे वळण्याचा एक मोठा त्याला इतिहास आहे.
हं, हं.
मी विजापूरला डिग्रीला शिकवायला होतो आणि तिथे एस वाय बी एला जी ए कुलकर्णींचा रमलखुरा नावाचा कथासंग्रह होता. आता दोनच कथांचा तो कथासंग्रह, आणि आपणाला माहिती असेल जी ए कुलकर्णी समजणं म्हणजे खूप अवघड गोष्ट. तर ठीक आहे, आम्हाला नीट कळेना म्हणून आम्ही झटापट करून झटापट करून करून ते समजावून घेतलं आणि विद्यार्थ्याला सांगितलं. पण जी ए कुलकर्णी माझ्या डोक्यात गेला आणि मी जेव्हा कोल्हापूरला आलो कॉमर्स कॉलेजमध्ये, तेव्हा तिथे झपाटून जी ए वाचल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की जी ए कुलकर्णी हे नीतिवादी आहेत, आज्ञेवादी आहेत आणि तरी यांची कथा ग्रेट मानली जाते, ही चुकीचं आहे. माझ्यातला समीक्षक जागा झाला.
हं, हं,
म्हणजे नियतिवादावर आधारलेली कथा ही ग्रेट होऊ शकत नाही. मग त्याचा शोध घेता घेता तो आद्यवादी आहे इथं पण मी आलो. आणि मग जी ए कुलकर्णीच्या कथावरती एक प्रदीर्घ लेख मी लिहायचा प्रयत्न केला चौऱ्याण्णव पंच्याण्णवला. पण पुन्हा मला असं वाटलं की हा लेख लिहिला तर तो एक वैचारिक वाचणारे लोक वाचतील, मला जे काय म्हणायचं आहे ते नीट म्हणता येणार. म्हणून म्हटलं त्या वैचारिक लेखनाची मी कथा केली पहिली.
हं, हं, हं.
आणि किंबहुना नावाच्या औरंगाबादला जे माझे मित्र ते इंग्रजी विषयाचे मोठे प्राध्यापक गे आता नाही ते, त्यांना म्हटलं की हे कथेत बसतंय का बघा. तर ते खूप खुश झाले, म्हणाले अरे हे खूपच चांगलं, आणि फिलॉसॉफीला केंद्रस्थानी ठेवून कथा लिहिणारे लोक फार कमी आहेत आणि तू हे लिही.
हं, हं.
आणि मग मी तरी पण जवळजवळ तेरा चौदा वर्ष एक चार पाच कथा मी लिहिल्या, चौदा चौदा. आणि मग ते हे वेगळं असल्यामुळे, कसं वेगळं, फिलॉसॉफीला केंद्रस्थानी इनडायरेक्टली आज्ञेयवाद खोडणे, नियतिवाद खोडणे हा माझा उद्देश, पण तो कुठेही बाहेर मी तो हे केला नाही, अंतर्गत ठेवला आणि त्याला कव्हरेज म्हणून माझ्या कथा दिल्या. आणि त्यामुळे त्या कथा रूढ त्यावेळच्या दलित कथेपेक्षा वेगळी, रूढ मत मराठी कथेपेक्षा वेगळी, अशी ती दोन्ही प्रवाहाला छेदणारी किंवा दोन्ही प्रवाहाला सरपास करणारी किंवा दोन्ही प्रवाहाचा समन्वय साधणारी कशी आपण म्हणू शकता अशी ती कथा झाली.
हं, हं, हं. आणि मला वाटतं परिव्राजक जो कथासंग्रह प्रसिद्ध झाला त्याला प्राध्यापक राजा ढाले यांनी एक विधान केलेलं होतं प्रस्तावनेमध्ये की जिथं सगळ्या वाटा चोखाळणाऱ्या समांतर लेखकांचा शोध संपतो तिथून पुढं थोड्या वेळानी थोड्या अंतरानी गौतमीपुत्र कांबळे सरांची नवी पायवाट चालू होते.
प्रस्तावना. हो, तिथे बरोबर बरोबर बरोबर.
तर मला ती पाऊल वाट वाटते बरं का, की आपल्या पाऊल खुणा दाखवणारी.
<laughs> ते ते कसं आहे की मगाशी म्हटलं तसं अगदी नावं घेऊन बोलायचं तर त्याला दलित कथा म्हटलं गेलं त्या काळामध्ये. बाबूराव बागुल श्रेष्ठ कथाकार होता, सगळ्यात मोठा कथाकार कोण दलित ह्याच्यामध्ये तर बाबूराव बागुल.
हं, हं.
इकडं मराठीमध्ये मोठा मेन स्ट्रीममध्ये कोण कथाकार मोठा तर जी ए कुलकर्णी. मी साहित्यिक असल्याच्या अगोदर मुळात मी समीक्षक आहे, पण मी काय लिहिलेलं नाही फार.
हं.
समीक्षक आहे इन सेन्स काय की चांगलं किती, वाईट किती, मर्यादा किती, अमर्यादा किती हे मला पटकन कळतं. बाबूराव बागुलांच्या कथांच्या मर्यादा मला जाणवल्या एक, जे कुलकर्णीच्या कथांच्या मर्यादा जाणवल्या दोन. आता या दोघांच्या जर मर्यादा असतील आणि मराठीतले हे दोन प्रवाहातले टॉपचे असतील तर या मर्यादा ओलांडणार कोण, कसं? मग दुसऱ्यावर आपणच का नाही प्रयत्न करायचा म्हणून मी ती केली.
हं, हं.
तर ती खरी पाऊल वाट. पाऊल इन सेन्स काय आहे की त्या पद्धतीचं लेखन कमी असतं
हं.
हं.
म्हणजे एखादी पाऊलवाट कशी तयार होते, तर पहिल्यांदा कोणतर जातं, मग दोन चार लोक जातात, मग ती पाऊलवाट होते. माझ्या अगोदर कोण नावं घेत घेता येत नाही असं नाही की अजिबातच कोण नाही असं नाही. केशव मेश्रामची पोखरण नावाची कादंबरी आहे, सुधाकर गायकवाडाची शूद्र नावाची कादंबरी काय, की ज्यांनी अशा प्रकारचा लिहायचा प्रयत्न केला, पण त्यांनाही जमलं नाही म्हणणार नाही, पण त्यांच्या मर्यादा होत्या.
हं, हं, हं.
माझं कसं झालं की मी एम ए फिलॉसॉफी असल्यामुळे, मराठीत एम एच होतो, पण एम ए फिलॉसॉफी असल्यामुळे पाश्चात्य तत्त्वज्ञान, भारतीय तत्त्वज्ञान याची बऱ्यापैकी तोंडओळख झाल्यामुळे ते मला कथेत त्या परिप्रेक्ष्यामध्ये टाकता आलं.
हं, हं. गुंफता आलं. हं, हं, हं.
आणि त्यातून मग आता शोध सहाव्या इंद्रियाची जी कथा आहे त्यातली, तर युरोप अमेरिकेमध्ये जी फिलॉसॉफी आहे ते म्हणतात की सिक्स सेन्स is nonsense, म्हणजे तो एक मूर्खपणा आहे.
हं, हं.
म्हणजे सायकॉलॉजिकली, फिलॉसॉफिकली पाश्चात्य आणि पौरात्य या सगळ्यांचा धांडोळा मला अभ्यासाच्या निमित्तानं घेतला आल्यामुळे मला ते थोडंसं वेगळं मांडता आलं.
हं, हं.
आणि that is पाऊलवाट, म्हणजे तीच पाऊलवाट.
खरंय. आणि या कथांच्या माध्यमातून तुम्ही तत्वज्ञान सुद्धा लोकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तत्वज्ञानाच्या भोवती आपल्या सगळ्या कथा फिरत आहेत आणि एक संदेश असेल, जे तुम्ही मगाशी सांगितलं की मला चूक आहे एवढंच लोकांना दाखवून द्यायचं आहे आणि त्या भोवतीच तुमचे जी विचारधारा आहे ती कथांमधून आपण मांडण्याचा प्रयत्न केला.
या हो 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 बरोबर आहे, बरोबर.